हॅलो फ्रेंड्स, जय भीम. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर आज माझा 2nd vlog आहे आणि आज मी गावाला चालले आहे माझ्या माहेरी. तर तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला दिसेल. Okay, bye. तर फायनली आम्ही बस स्टॉपवर पोहोचलेलो आहे आणि आम्ही आलो तेव्हा लगेच बस लागलेली होती, त्याच्यामुळे मी काही जास्त शूट करू शकले नाही. कमेंट करून सांगा कोणतं बस स्टॉप आहे ते, जर कोणाला समजले असेल तर. आणि आता आम्ही एका हॉटेलजवळ थांबलेलो होतो, कारण आमची ट्रॅव्हल्स यायला टाईम होता. त्याचा 7:30चा टाईम दिला होता, पण ती बहुतेक लेट होणार होती, म्हणून आम्ही इथे थांबलेलो होतो. बघू शकता किती सुंदर हॉटेल आहे ते.
आणि आता इथे जेवण करायला गाडी थांबलेली आहे, पण आम्ही काही खाली उतरणार नाही. तर ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सगळ्यांना जय भीम.